शादी.com या संकेतस्थळावरून ओळख करून घेऊन लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या फिरोज शेख राहणार पुणे कॅम्प या भामट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी पुणे येथून जेरबंद केले. या भामट्याने महिलांच्या दागिने तसेच लाखो रुपयांची फसवणूक केली आहे. आता हा गुन्हा जरी उघडकीस आला तरी यापूर्वी त्याने 25हून अधिक महिलांना फसवलं असल्याचं दिसून येतंय. याबाबत मिळालेली माहिती अशी की, मोबाईल व इंटरनेट संकेतस्थळावरून महिलांची ओळख करून घेऊन त्यांची हा भामटा फसवणूक करीत होता. काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातील एका घटस्फोटित महिलेला याने शादी.com या संकेतस्थळाच्या माध्यमातून संपर्क साधला. या महिलेला एक लहान अपत्य असल्याने तिला जोडीदाराची गरज होती. ती गरज ओळखून फिरोज शेख राहणार पुणे कॅम्प या भामट्याने तिच्याशी संपर्क साधला. त्यांना खोटी माहिती देऊन तिचा विश्वास संपादन केला व लग्नास पसंती दाखवली. आपल्या जाळ्यात आल्यानंतर या महिलेबरोबर त्याने शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. तिच्याकडून वेळोवेळी 11 तोळे सोन्याचे दागिने व 1,69,000 रोख उचल केली. त्यानंतर काही दिवसांनी आपल्याला ब्रेन ट्यूमर आजार असल्याचं सांगून तसेच आपल्याला आयुष्य कमी आहे असे कारण सांगत त्या महिलेबरोबर संपर्क तोडू लागला. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्या महिलेने कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक कळमकर, उपनिरीक्षक मोरे व 3 अंमलदारांचे पथक तयार करण्यात आले. आरोपीचा शोध सुरू केला, परंतु तो पुणे मुंबई येथे गुंगारा देऊ लागला. अखेर 12 जानेवारी रोजी आरोपी फिरोज शेख कोंढवा पुणे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. विशेष म्हणजे आरोपीचे लग्न झाले असून 2 मुले आहेत. पुणे येथील इंदापूर पोलीस ठाण्यात यापूर्वीच त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. शादी.com या संकेतस्थळाच्या माध्यमातून त्याने ओळख वाढवून 25 पेक्षा जास्त महिलांची फसवणूक केल्याचं दिसून येतंय. या तपासात विलास किरुळकर, सचिन पाटील, अमित सर्जे, सोमराज पाटील, योगेश गोसावी, सुरेश पाटील, शिवानंद मठपती व सायबरचे अतिश मेहत्रे, सचिन बेनखळे यांनीही धाडसी कारवाई केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.